नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दौंड गट क्रमांक सात जे आहे तर त्यांचं आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे नियुक्तीबाबतचं, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. S R P F भरती गट क्रमांक सात दौंड यांचं ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता आणि मैदानी चाचणी, शारीरिक चाचणी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्याच्यासोबतच जे त्यांचं मेडिकल होतं तर ते दिलेलं आहे. तर त्यानंतर त्यांचे फायनल सिलेक्शन जे आहे तर ते उपलब्ध झालेलं आहे. तर चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ही यादी जी आहे फायनल सिलेक्शनची ती लावण्यात आलेली आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सात दौंड यांचं पोलीस गट मुख्यालयामध्ये आयोजित केलेल्या सशस्त्र पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस प्रक्रियेच्या गुणवत्तेनुसार पात्र ठरलेल्या उमेदवारापैकी जे उमेदवार पूर्व चारित्र्य व चारित्र्य पडताळणीमध्ये तसेच वैद्यकीय चा तपासणीमध्ये पात्र ठरलेले आहेत, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पोलीस पाल्य, होमगार्ड, खेळाडू, माजी सैनिक या समांतर आरक्षणामध्ये निवड झालेल्या उमेदवारापैकी ज्या उमेदवाराची समांतर आरक्षणाच्या प्रमाणपत्राची पडताळणी सत्यता संबंधित कार्यालयाकडून या कार्यालयास प्राप्त झालेली आहे, अशा खालील नमूद उमेदवाराची मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणीस अन्वये वेतन बँड्स एस सात यानुसार जे आहे तर ती नियुक्ती देण्यात आलेली आहे. तर उमेदवाराचं चेस क्रमांक, उमेदवाराचं पूर्ण नाव, जन्मतारीख, जात, प्रवर्ग, निवडीचा प्रवर्ग आणि त्यांचं बक्कल नंबर जो आहे तर त्याच्यानुसार ही संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सात दौंड यांचं हे संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. नियुक्त झालेल्या उमेदवारांची जे आहे नावं याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. याचं पी डी एफ जे आहे ते निवड यादीचं ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तर त्याच्या संदर्भातला हा संपूर्ण डिटेल माहितीपूर्ण व्हिडिओ होता. तर तुम हा व्हिडिओ जो आहे तर तुमच्या मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा. राज्य राखीव पोलीस गट क्रमांक सात जे आहे दौंड यांचं तर नियुक्त झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जे आहे तर डिटेलमध्ये इन्स्ट्रक्शन पण देण्यात आले आहेत, ते तुम्हाला व्यवस्थित वाचायचे आहेत. नियुक्ती कुठं होणार आहे, तुम्हाला कुठं हजर राहायचं आहे आणि कधी हजर राहायचं आहे, सोबत काय घेऊन जायचं आहे त्याच्या संदर्भातले पण डिटेल याच्यामध्ये देण्यात आले आहेत, ते व्यवस्थित वाचा. काही शंका असेल, काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा व नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.